नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
माजी सरपंच व शिवसेना तालुका प्रमुख चैनू नाथा जाधव, उपतालुका हिरामन पितले, विभाग प्रमुख विलास पाटील, शिवसेना तालुका सचिव राहुल भंडारी इतरांसह आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते. दिनांक 2 जानेवारी रोजी श्री मलंगगडच्या पायथ्याशी असलेल्या उसाटणे येथील राज्यस्तरीय कीर्तन महोत्सवाला सुरुवात झाली. त्यावेळेस आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी माजी सरपंच व शिवसेना तालुका प्रमुख चैनुनाथा जाधव यांनी साहेबांचे स्वागत केले. The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.